ते शिरपत काय रे?
लाकडं फुडतात पाव.
ते आज सरपंच पुढचे काय?
अरे पाहुणे तेवढे येणार आहे जवळ आहे ना, 4-5 पाहुणे जमून.
अरे हा. अरे मग तू पाहून रावळे आता पार इकडे पाहून रावळे येऊन बसले, तू अजून सरपंच पुढे कवा करतो का स्वयंपाक?
नाही बाकी भाकरी चालू आहे, भाकरी चालू आहे.
अरे नुसते भाकरी झाली बस स्वयंपाक भाजीला लगेच तयारी करून द्यायची का?
अरे तो कारागीर येतोय ना बकरू कापायला.
मग बास एवढं सरपंच आता एवढं काला पुढे तो?
कारागीर आला का का लगेच बकरू कापलं का शिजायला काय टाइम लागतो, गॅसवर आहे आता.
हा हा
हे बघ ते भाकरी करताय.
पाहुणे किती आले?
जे काही दोन चार पाहुणे आले,
हा
येतील येतील पाहुणे येतील.
आमंत्रण किती सांगेल?
हा मात्र आहे 4-5 लोक.
बोकडा मोठा आहे ना?
तुझ्या बोकडे कामरा हो
400-500 आमंत्रण. आणि बोकडा मोठा आहे असं केवढा मोठा आहे? किती 20 किलो पडेल असं बोकड्या?
कांचा? अरे 70-80 किलो उतरण, एवढा मोठा बोकडे.
काय बोलतो बाबा बाबा, 1 किलो 4 माणसं.
बरं बोकडे आहे ना, हा बोकडे ना, बोकड्या बोकड्या कमरा लागत थोडी छाती लागत.
हा का?
हे आयले एवढं एवढं मुंट काही.
बरं मी काय आता ऐक, थोडं आहे ना उकडेला आपल्या बाजूला काढावं लागेल.
परत ते मला एक चिंता पडली, त्या कारागिराला जो आवडतो कोणी कापताना लय लंगर बोकडे.
काय खबर? आपले पाहुणे रावळे आहे ना लावून धरायला.
हा नाही धरायला आहे, धरायला आहे.
हा मग माझ माणसं जमले ना.
हा तुरतात कारागीर किती सांगेल तोडायला?
अजून यायचे पाहुणे काही किती?
4 जण.
यो बाबू.
ये एकट्याला कसं काय वातावरण तो बोकडे?
हा नाही बरोबर,
अरे या लेवानी बोकडे डायरेक्ट
लयच मोठा लगर सांगितला तो.
वम दे जाण का दिवाळी पाहुणे रावळी एकही सुना सोडला नाही.
हा मग काय
आखे आखे बोलवली जेवायला.
तरी पाहुणे रावळे जावई काय आले की नाही सांगेल का?
येते त्याला सांगितले ना आता आता ते तर खरी मेन पाहुणे हा
<laughs> ते बरोबर. नाही ते गुग्याला त्यांना
अरे ते गुगे पेतडले, त्याला म्हणलं ये पण पिऊन नको येऊ.
हा का त्या कांगण्याला
आणि त्याला चावायला ते जातच नाही तर काय करते.
हा ते काय खात नाही आता म्हणते.
हां नाही परत त्याला येईन तो म्हणे मी रस्ता पिन, तो म्हणे 4 थाट रस्ता पिन.
येणार आहे का? यायला मग त्याला फोन करून सांगून एखादी क्वार्टर आण म्हणून सांगेल का तो?
सांगितलं सांगितलं.
बरं आपल्याला काय आणलं का नाही तो?
किती लागेल
पाच कमी आण ना. अरे पाहून राहिले मग आता आता त्याच काढावर कोण राहिले रे आता?
इंग्लिश? हा खप
गेला तो काळ आपला.
थांबता.
मग इंग्लिशच्या काय बोलो.
हॅलो, हा येताना तोडून 5 इंग्लिशचं खांब्यान रमजान रमचे. हा पैसे मार देतो ना तुला. हा पर एक हा बरं ठेव. मी काय म्हणतो पिया पर लेक जावा येणार आहे विजतीत विजतीत
हां नाही नाही गागाट होऊन जायचं नाही त्याला पाहून अबे ज्याला प्यायची ना त्या बाई चाळीमध्ये घालायची.
नाही तर मा जावाई ना इतकं फुगिरे ते जेवता जेवता उठून झालं येणार नाही.
हां हां हा का?
हा नाही वाडे तू राय पण त्याला दारोडे बिरोडे सण होत नाही.
नाही मी वाढायला मी राहील पाहुण्याला त्याला. हां हां नाही नाही दारोड बसतो ना जरा नाही पाहुणे शेजारी मी
हा नाही नाही दारोडीची पंगत सवती.
पाहुण्याला घरात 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 फॅन चालू करून देऊ.
हा पाहुण्याला करा पाहुणे तरी तू राय कमी जास्त पाहुण्याला लागलं ते.
बरं मग आम्ही दोघं जेवू समजा चालेल. हां आम्ही बाजी भरून नेऊ मध्ये.
हां
हां
20 बाया सांगितलं बाकरी टाकू.
हा का?
हां गजनी ते
बरं कोण गजरी ते काय?
शांती.
शांती अडीच पोती भाजी दळून आणली.
आला अहो तो बाय बाय कसं सांगितलं रे तो.
मग अडीच पोतीच्या भाकरी करायच्या.
राधे आले का रे?
हा.
राधे.
तिची आई ती माळ, तिनं माळ घालते आता.
हा ते यायचं चंपी रे.
ती नको. हा.
चंपी.
चंपी चंपी मटण शिजवायची.
डायरेक्ट.
हो, तिच्या आता मटण खाल्लं.
हा.
अरे अरे अरे, परत तू हात चाटून खाशी तिचा.
बरं बरं, चालेल चालेल. बरं बनव पटक्यान, लगेच तयारीला लागू आपण.
बरं.
हा?
मध्ये आटपलं का पाहू का?
हा चल बरं पाहू चल.
भाकरी किती झालं यांच्या?
चल चल.
चला पोहोचलो एकदाच.
चल बाई.
हा.
हा मग बरं वेळेवर आलो.
वेळेवरती म्हणजे मी लवकर आलो, मला दमच निघा ना.
हा ना, यायच्या गावाला जायचं आपलं.
बाय जसं खायला का नाही कधी असं चाललंय तुमचं तर फार.
हा नाही नाही, मटण म्हणलं ना बर का, माझ्या नुसतं अंगात येतं अंगात.
हम्म. हा म्हणून 8 दिवसापासून अर्धी उपाशी चतकुर पोळी.
या बा दादा ऐका ना, मी आहे ना जसं मला माहीत पडलं 8 दिवसापासून हिला म्हणलं फक्त मला अर्धी पोळी वाढायचं आहे, फक्त अर्धी पोळी, अर्धी पोळी एवढी भाजी खातो फक्त.
हा हा.
जसं 8 दिवस काही एकदम पोटातच साचून राहणार आहे आता.
बरं मी काय म्हणतो ऐक बरं का तू,
नाही नाही.
काय
या बाय मला असे 3 थाटं मोठमोठाले उखर उखर वाढायचं आणि तुझ्या हातानं, हा तुझ्या हातानंच वाढायचं, आणि जर का इकडे तिकडे सटकली हा मग आपली खोपडी सटकली.
बाई माझ्या हाताने वाढी ते.
नाही नाही, आपण याच्या घरी चाललोय पुरी.
हा
बाई मी तुम्हाला दोघांना पोटभर खाऊ घालेल.
तुझ्या तुझ्या बापाच्या इकडे चाललोय आम्ही.
हा हा हा
हा पण या बा एवढा बोकडा घ्यायले मस पार कमरे एवढा.
हा
80 किलो सांगा त्या म्हणजे मामा.
हा, ते गप्पा लय आणते.
हा किती किती कारागीर लागले ना तोडायला?
काय माहिती आहे मग 2-4 हा म्हंटले बाई मला.
4 कारागीर लागले, तेवढं ध्यानात ठेव बरं का.
बाया.
अहो हा ना बाई.
हा आणि बरं का दादा, हिनं जर मला व्यवस्थित वाढलं नाही हा आणि मग घरी गेलो नाही ती चांगली आहे म्हणा, पण माहेर आली का माझ्या लक्षच राहत नाही.
हा. नाही, वाढील वाढील. सून माई लय चांगली, सून लय जीव लावते पण. हा.
मग आता माहेर वाशीन म्हटल्यावर थोडस माणूस इकडं तिकडं होतच राहतं ना हो.
आई बापाच्या
असं
मग
गुतळ्यात गुतती बाई.
कसं हो?
अरे जरी गुतली तर हे बी लक्षात ठेवायचं का घरात नवरा बसेल म्हणून.
आता एवढं एवढं लोक आहे, एवढं ना वाढायचे ते माणसं वाढतील.
हो ते बाकीचे काय घ्या नाही,
तुमच्या वाट्याचं बाजूला काढून ठेवते.
हा.
तू एक काम कर, एक बादली भरून घेऊन ये आमच्यासाठी.
बादली भर का त्या?
हा उखर उखर काढून आण.
हा, मग दोघांना चिकर झाली ना.
हा
बरं बाई बादली भर काय.
मग मी मी बी सुनाला म्हणून लय भारी मला जेवण घातलं सुनाला.
एकुलते एक जावई आहे. ऐक ना, असं तोंडाला पाणी येऊ राहिलं आतापासूनच. किती वेळ आहे जेवणाला अजून?
आता काय आता घरी गेले समजेल का मग?
आताची गाडीतून तर उतरलं रे भाऊ.
आता होतच आलं असेल ते
पटकन शिजवायला
हा,
सगळं.
नाही, असं पटकन शिजवायला टपक्यात.
मग होतच आलंय ना आता.
हो चल पटकन.
म्हणूनच बोलावलं ना त्यांनी लवकर या.
ये बाबा लाकडन लुकडन फोडून ठेवले.
मग
हा, लवकर या म्हणून.
बाई दादा ते लय जोरदार तयारी करू राहिले लाकडाची.
राम राम ये बुवा.
आले का?
हा
या या जावा या.
मामा राम राम. मी काय म्हणतो, एवढे लाकडं पुरतील का?
राम
बसा ना, बसा दादा बसा.
हा.
एवढे लाकडं पुरतील का?
बसा बसा मामा खुर्ची इकडे घ्या.
हो.
हा
एक अर्धा ट्रॅक्टर लाकड जाळले बाईने.
हा का?
मध्ये नेली.
अच्छा बरं
कार्यक्रम मोठा आहे ना.
इकडं सारखा तिकडं खालीवर जागा आहे.
काय काय बनलं, काय काय बनलं?
हे बा, भाकरी झाल्या, भात झालाय, फक्त मटण बाकी.
हम्म. हम्म. हा ना,
हा.
म्हणजे मटणच राहिलं का?
मी काय म्हणतो, उकडेल झाला असेल तर आणा ना.
हो, कापायचे कापेल नाही.
अहो लय भूक.
आ असं कसं काय भाकरी झाल्या भात झाला
कापेल नाही.
अगं बाई, तसं नाही.
मग?
9-10 कारागीर पाहिले, बोकड्या पाहिलं का
हा हा
हम्म.
ते नाही म्हणून सांगत आम्ही जमत नाही.
असं कसं काय हो दादा?
कसं काय व्हायचं मग असं?
जेवढं येईल म्हणजे बोकडी म्हणतो का
अहो, मामा तुम्ही मला सांगायचं, मग टपक्यात तोडला असता, बोकड तोडला असता.
त्यांचा.
तुम्ही एवढे लाकडं तोडते तुम्ही तोडला असता ना.
मग
तीन चार कारागिरांनी सुरी फिरून पाहिली, सुरी वाकत सुटली त्याच्यावरून.
हा. तिथं बोकड्या बोकड्यावरून
एवढा बोकडे
बोकडे असा का घेतलाय का तो बोकडे केवढा आहे?
तिथं असं कसं बोकड्या?
मला तर काही कळना बाई एवढा.
जवळ जवळ आहे ना, काही केलं तरी तो 1.5 पौने 2 क्विंटल पडन.
हा हा तुम्ही त्या दिवशी 80 किलो म्हणत होते.
एवढं कस काय बरं पडत?
नाही नाही, त्याच्यावर लय खायचं का त्याला.
अहो पण मग कधी आता कापायचा, कधी कापायचा तो,
हा कारागीर आले का त्याचा लगेच बार उडून.
अहो, मामा नुसता असं तोंडाला पाणी सुटेले.
कधी कारागिरी येणार आहे?
तुम्हाला आहे ना जावाई, तुम्हाला नाही काळीज देणार आहे, काळीज आहे ना सुपडे एवढं काळीज निघणार आहे.
अहो मी बादली बरं डायरेक्ट बाजूला काढून आण तिला सांगितलं मी.
हा किती खावा खायला, किती खा खा करता नाही मग करायचं का? तेव्हा अडीच पोते बाजरी दळली, 20 बाया भाकरी करायला लावले, हा 50 किलोचा तांदूळ टाकले
अरे देवा.
हो
आणि 500 माणसे ऑर्डर देऊन टाकलो लोकांना.
हा का पाहुणे एवढेच आले फक्त.
हा हा ये पाहुणे ना, ये लई लांबचे हो, या पाहुणे, ये लेक जावा आले आपली,
काय शिरपतराव झालं का नाही भाकरीचं मटण
आणि तुमचे ते दुस
राम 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 राम.
राम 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 राम.
हा हा
ये ना आपले जावाई वाणी
पाहुणे किती वाजता येईल तुम्ही?
आम्ही सकाळपासून बसले.
हा
हा अहो तुम्ही सकाळपासून हा का
काय तळमळ झाली पोटामध्ये, भूक लागून गेली
भूक लागून गेले.
मग यायला काही खाऊ घालायचं ना हो.
आम्हाला.
नाही ते त्यांना म्हणलो जाऊ वडे बिडे खा, पण ते म्हणजे मटणच खायचं.
हा हा
हा, आणि यांचं
हा ना
अहो पण
मटण तयार नाही अजून.
हा
आता तो बोकड्या काप.
हे, जावई.
हा राम राम
राम राम म्हटलं. कधी
राम राम.
राम.
आले?
अहो आताच आलो एवढ्यात.
हा काय बरं,
हा हा
काका तुम्ही कधी आले?
तुमची वाट पाहत होतो आम्ही केव्हाचे.
हा ना
हा का?
हा
लय भूक लागली आता.
म्हणलं कसं जावं आले बोकडा कापायचं नाही
हा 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 का?
खंबे आणायला सांगितले, फोन केला, 5 खंबे बोलवले. तुम्ही घेताय ना?
म्हणलं.
काय
हा दारू असले मटण असले हो.
या जेवणाबरोबर, या जेवणाबरोबर लागेल ना?
नाही नाही ते नाही घेती.
नाही
नाही नाही
नाही मी घेत नाही असं.
या या इकडे या, इकडे इकडे या इकडे सर का तुम्ही इकडे अशी म्हणजे आबा
तुमची. हा
हा
कुठं जाता कुठं?
हा कुठं आपले
अहो काय आम्हाला काय आहे का नाही काही पाहुणसार?
आहे ना ना
हा
या इकडे इकडे या असे.
तुम्हाला दिसली.
देशी.
या इकडे थांबा असे.
तिकडे तिकडे
इकडे थांबा इकडे. हा
हॅलो, कधी खरं काय
मामा
थांबा, फोन चालू आहे, फोन चालू आहे.
थांबा फोन कस काय हो?
जाऊ.
आणा तर आणा ना,
कार्यक्रम मोठा.
मला ना काही समजना बाई काय चाललंय.
आणा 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 लवकर आणा, पाहुणे वाट पाहून राहिली. नाही
हा काय नाही
दारू नसेल भेटत.
अच्छा दारू भेटत नाही का?
हा
जा द्या मामा, दारूची नका चिंता करू.
हा जाऊ दे ना, काय कोण
शिरपत
हा हा
दारू पितो.
भेटत नाही का दारू?
मी गाडीला काढतो लगेच, मी घेऊन येतो एखाद बॉक्स.
आम्ही जाऊ जातो जावाई मी आणि घेऊन येतो वाटलं तर.
हा हा
आणि ते बोकडावाले माणसं आले का कापायला?
हा येतील येतील.
का हो दादा, अहो काय झालं? कोणाचा फोन होता?
काय रे?
अरे
हो दारू एवढं टेन्शन कशाला घ्या त्या?
अरे झालं काय? अरे ते दारू असले तर जेवायचं राहते का?
हा
ये भो गावाचं करता तुम्ही.
पाव पाव ये बापा तुम्ही.
दादा पाव काय झालं?
काय झालं?
हा हो अरे का बरं तोंड जोडून राहिले?
अ, दादा काय चालवलंय?
पावणे रावले जमले तोंड जोडित.
हा तोंड का जोडून राहिले?
इकडे या तुम्ही,
चल एवढा मोठा कार्यक्रम धरलाय ना, तोंड कावर जोडून राहिला.
बस इथं.
अहो काय झालं सांगा ना.
तोंडानं काय बोलत काय मामा?
जावाई काय झालं माहिती का?
हा.
लय मोठा बोकडे आणला.
हा.
हा मग आहे ना.
मग मग शाळेत गेला का?
मग आहे ना, मग बोकडेच काय?
ते एक जणाच्या शेळ्या चालल्या होत्या तिथून,
वाघान नेला.
बर.
हा.
त्या बोकड्याने शेळ्या पाहिल्या, एवढा मोठा दाव तोडून बोकड्या पळाला.
हा.
बरं पळाला पळाला, त्यानं तीन माणसं डायरेक्ट उचलून फेकले खाली.
दडकेन दडकेनच.
हा, मग धरून आणायला लावायचं त्याला काय पुन्हा?
पण मग धरला.
अहो तो कोणल्याच आवरून नाही राहिला माहिती.
मग एवढे जण चालतं का आपण एवढे पण?
कुठं कोणता त्या म्हणे 25 माणूस बी लागले तरी बोकड्या आवरून नाही राहिला.
एवढे आहे एवढे त्याला धरून आणायला.
अहो मामा, एवढं मोठं कशाला आणायचं? मग बारीक बारीक चार बोकडे आणायचे.
तुम्ही ना.
हा
दादा आता ते मटण कधी यायचं आणि कधी शिजायचं आणि कधी तो बोकडा धरणार?
अहो
हा
हा,
जावायची अर्धे जाऊन चोखंडाच भाकर का रशामुळं.
अहो हा ना,
हा.
तुम्हाला काय हो दादा, तो माणूस मला पार आता.
उपाशी सकाळपासून मी काहीच खाल्लं, नाश्ता बी केला नाही.
का बरं?
अहो, म्हणलं मटण जेवण आहे.
जावाई गडबड काय झाली माहिती का?
हा.
ती शेळी बोकड्याला घाबरली, शेळीला फेकली गेली ती.
मग
मग आता बोकडा गेला काय तिच्या मांग?
अहो शेळी गेली तर जाऊ दे ना बरं, शेळीचं आपलं काय घेणं त्याने.
बोकड्यानं उडी टाकली, बोकड्या मरून गेला.
अहो जाऊ दे, जाऊ दे, मरलं बोकडा आणा, काय टेन्शन नाही.
अहो कुठं मरेल
वर काढून आणू.
हा,
बोकडा?
कोणाची ते?
कोणाची पटकन सांगा, सांगा पटकन.
अहो अहो 3 जेसीबीला वर उचताना काय करता?
ऐकलं, बोकड्या होता का याला होता, काय होतं नेमकं?
बरं एक काम करा ना.
हा,
ओ अहो दुसरे बोकडा मागवा ना पटापटा, दोन चार बोकडा.
मा मित्र जेशी बोलू का?
हा अहो 3
मा मित्र जेशी बोलू का?
नाही हो.
अहो जावई,
जेसीबी आतमध्ये तिथे.
हम्म.
तुम्हाला आता एक खरं सांगू का?
हा
तुमच्या सासऱ्यासारखा सासरा आहे ना अख्ख्या तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही
हा, नाही माणूस
आबाळातही
भेटणार,
लय एक नंबर
मिळणार नाही आबाळात.
जिल्ह्यात नाही भेटणार.
माणूस, एक नंबर.
एक त्यानं ठेवा.
हा
हा माणूस इतका चाटड आहे बरं का, फसवणूक करू राहिला आपली.
हा हा
अहो काचा बोकडा काचा काय,
हा
हा.
याने 3 दिवस झाले तेव्हाच बोकडा ओपन टाकलाय. हा, आणि याने आपल्याला गोळा केले.
काय ओ दादा,
मामा, ओ मामा, उभे राहा,
हा हा
अहो
उभे राहा, उभे राहा.
देखील लाकडच फोडितात.
हा,
हा.
मग काय?
अहो काय चाटा मारायचो शिरपत.
अहो एवढे पाहुणे रावळे बोलून
हा
हा, सकाळपासून आम्ही इथं 6 वाजेपासून बोलावलं.
ठेवले, काय आहे का तुम्हाला? हा लोक उपाशी. काय तो फोन पिचकाटा
ओ
काय करतो काय
तिकडं,
थांबा,
फोन फेका नाही तर फोडून टाकेल आता.
काय
अहो मला कॉन्टॅक्ट करू द्या काहीतरी.
फेका तिकडं. काय कॉन्टॅक्ट करत
काय काय कॉन्टॅक्ट
तुमचा फोन फोडेल
द्या.
काय
अहो
बरं का मामा मी.
राहतो काय?
थांबा ना, तुम्हाला मटण खायचं?
या बा, मला मटण लागत नाही, मी तुमचं मटण
हा
अहो हो मटण.
करून खायला आता.
ओ असं काय बोलत आहे माझ्या बापाचं?
हा, कापील मी आणला आता सगळं.
हा
हॅलो हॅलो, बरं मी काय म्हणतो, बोकडे गेलं तर जाऊन दे, दोन बोजर कोंबड्यान.
हा,
कोंबड्या एवढं
अरे एवढ्या माणसाचे दोन
कोंबडीचं नाही खाणार मी.
अरे मी काय म्हणतो, 500 माणसाला खांड खांड वाटेल का नाही?
500 माणसाला दोन.
500 माणसायला अहो ते काय
दोन कोंबड्या.
अहो दादा तुम्ही एवढं एवढे माझ्या इकडं काय झाली काय माहिती आज.
निवत दाखवून राहिले काय? हा
हा बरं आण बरं नसेल तर एकच कोंबडी आण.
अच्छा ए आईला काय
अरे बा पीस बारीक बारीक करू ना, देऊ उताटी लावून नेऊ दावानी.
मी काय करू?
मामा, तुम्ही फोन ठेवा पहिले.
हे ठेवायला लई अवघड आहे रे पाहुणे.
मामा, आम्ही तुम्ही ना आमचा घोर अपमान केलाय.
घोर अपमान केला तो.
आम्ही एवढं मोठ्या आशेनं आलो.
अरे पुरी एक काम कर,
काय
हा,
जावायला बेसन कर पटकन.
व्यसन नाही, ही तुमची पोरगी तुम्हालाच राहू द्या, मला फारकत पाहिजे,
ओ अहो
बरोबर आहे, बरोबर आहे पाहुणे.
जागेवर फारकत पाहिजे,
बरोबर आहे,
जावई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे,
जागेवर फारकत पाहिजे.
बरोबर आहे.
हा,
खरी बात आहे.
बरोबर आहे.
तुम्ही एवढं कंजूसपणा करून राहिले ना.
आम्ही सहाय्य करतो,
हा
हा,
आम्ही सह्या करतो
आम्ही सहाय्य करतो, आम्ही
मग मग
निघून जातो.
सहाय्य करतो, निघून जातो.
हा.
सकाळ 9 वाजेपासून आम्ही
आम्हाला जेवायला बोलावलंय,
मग
उपाशी.
आम्ही 6 वाजेपासून इकडे उपाशी.
अरे पोर हावसाना बोलावली आणि तशीच लावली तो.
नालायक धंदे लावले तुम्ही, नालायक धंदे.
हं.
आम्ही काय करतो?
आठवड्यापासून उपाशी आहे मी.
अहो तुमच्या मामीच्या बेसनाला लय चव.
अहो दादा काय बेस,
तुमच्या मामीच, माझ्या मामीच्या बेसन तिकडे चुल्यात घाला.
अहो मटणाची चव ती बेसनाला आणती.
तुम्हीच खात राहते बेसन खाणे तर तुम्ही काही बी खा.
तुम्हाला माहित होतं तुम्ही असे उद्योग करायचे का?
हा सांभाळा. ए निघ तू येत, मला बाकीचं माहिती नाही.
कशाला जा? ओ अहो आता काय करायचं सांगा बरं.
फारकत घ्यायची जागेवर तिथली तर फारकत.
आज जावाई एवढे लांबून आला, 2000चं डिझेल जाळू गाडीमध्ये.
हा मग मग मोठ्या गाडी आणली
अहो मी काय म्हणते,
त्याला काय, त्याला त्याच्या घरी मटण मिळत नव्हतं का?
माहिती का? हा
हा
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला पावशेर घेऊन येतो बोकड्याचं.
पावशेर नाही मला, मला पाहिजेच नाही.
म्हणजे फक्त एवढेच
हा
आणि मला
पाहुणे बोलायले, काही
मग
मला रे
माणसं नाही बोलून.
हा हा, तुला बघ ते दारू,
मला म्हणजे
नाही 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 बरं का पाहुणे, आताच्या
तुला दारू लागते.
दादा जा.
आता ना फारकत घ्यायची आताच्या आता.
ओ अहो काय ते मटणा पाय फारकत नका.
वकिलाला फोन करतो मी आज.
ओ जाऊ, मी मी मागवते पा.
मी काय आणतो, 8 दिवसापासून काय सांगून ठेवलं दादा, मी ऐकणार नाही.
अहो ऐक भाऊ ऐक,
हा नाही नाही ऐकणार
अहो
यायचं आलोय.
मी. हा
तुम्हाला कळतं का हो दादा, काही बी करता जावायशी सोबत कोणी असं करता का?
असे भिकार चाळे चालेल तुम्ही.
बाबराव
काय
हा
जरा जाऊन सांग म्हणा की कांद्याची गोण चिरा, कांदा खळखड बनव म्हणा.
तर काय दिली तर माणूस आहे रा.
मी नाही सांगणार का तूच सांग. हा.
गाटकात म्हणतो बेसन करा का, गाटकात म्हणतो बॉयलर करा.
हा.
हा हा
ये एवढा काय हलकट आहे कोणाला माहिती. हा
जावय.
येईल तुमचा बाय येईल.
तुम्ही बसा, जाऊन द्या जरा शांत बसा, बसा
कधी नवत आलोय आम्ही.
जावई गेला तुमचा जावई.
इथं मागवा, बसा शांत बसा, जाऊ
हा
तुम्ही नका बोलू येई बा.
द्या.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला अर्धा डझन अंडे आणतो पिसून.
हम्म तुम्ही रताळे बी आणले तरी मी खाणार नाही आता, ते तुम्हीच खा.
दादा हो जावई जावईशी काय बोलता हे तरी देणार, जाऊ द्या ना.
हा चालेल, मी किती मोठं स्वप्न घेऊन आलो तर म्हणलं बादली भर एक साईडला घेऊन यायला लागेल तुला.
त्यांनी त्यांचा म्हातारा सुद्धा आणला होता खायला.
मग
हा ते म्हणत
तुम्हाला
बरं त्याला चावत नाही, ते वाटायलाच हवी त्या.
ते सासरी माई काही इज्जत राहील आता.
मग
हा
हा
नाही बा, तुम्ही थांबा मग तुम्हाला 90 पाहिजे.
हा 90 मागून पाच मला.
या बा दादा, एक मिनिट थांबायचं नाही आणि इसन माझा संपला विषय आता
हा नाही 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 नाही
ओ अहो तुम्ही, मी
इथून पुढं.
पोरच सोडून देऊ
हा
तुम्हाला
आपण, पोर
अजिबात नाही.
अहो दादा 4-5 किलो मटण मागवा ना.
पोरीला टाकून देऊ.
500 मात्र 4-5 किलो काय करेल.
काय 500 कोण आहे?
ऐ, ते 500 500 ते काढू आता.
500 माणसं गेले एवढं त्यांचा काय ठेका नाही गेल मी.
आपण दोघा तिघा चौघ आहे का रे मग?
हा
मग तुम्हाला माहित होतं बोकड्या गेला तर काला 500 माणसांना आमंत्रण केलं?
इकडे 10 माणसाचा पत्ता नाही, चालले 500 माणसं
हा
थांबा मी गणप्याला फोन करतो.
स्वयंपाक बनवायला.
हॅलो गणप्या, अरे तुझ्या दाजी आले येताना पावसाळ्यात मटण आण ना.
अच्छा ते काय झालं?
पावशेर मटण छाय तू सांग बरं तुझ्या बापाला काही.
ऐ,
द्या तो फोन इकडे, द्या फोन द्या इकडे, मी लावते
ऐ,
हा
गणप्याला 5 किलो.
पैसे नाही का? पैसे नाही का? हो जावई.
तू एक काम कर, फोन ठेव, ठेव फोन खाली, फोन खाली ठेव, ठेव ठेव खाली, ठेव खाली फोन.
हा ठेव ठेव, पोडा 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 पोडा. हा
डोक्यात घातले नाही ते मी तुझ्या.
अहो नका
ठेव ना फोन खाली. ते फोन मुळे चाळे चालले सगळे.
फोन फोडू काय करतो
हे?
सांग त्या भावाला सांगेल तू किलो मटण आण.
काय मी बरं सांगते, 10 किलो 10 किलो मटण मागू द्या.
अजिबात नाही मला तुमचं मटण बी नको, 10 किलो नको, 5 किलो तुमचं मटणच नको, तुमची पोरगी नको.
बस संपलं विषय.
म्हणजे आता तुम्ही अहो त्या मटणा पायी मला
हा तुमचे समजच नको डायरेक्ट. दादा चला.
मी काय म्हणतो जावई देऊन नका रागवा तुम्हाला.
हा मी सेपरेट बोकडा आणील माझी, मी कच्चा खाऊन खाईल
हो
हो
तिकडे पुजून.
ऐकून घ्या.
मला बोला बरं का.
हा तुम्हाला बोलवील.
हो ऐका ना बाबराव, एक काम करतो,
हा
काय
ते बोकडे कापी ना खुऱ्या आणि मुंड्या घेऊन त्यांच्या बोटवाला आणि मटण खायला म्हणजे बोकडेच कापलं बाहेर बोबाट ना करू
पाहता तिकडे नाही का खाटी
म्हणजे कोण कापित आहे?
खाटी.
हा
आणि त्या मुंड्या आणि ते नाही का खोऱ्या
खोरी आणायच्या.
थोडी लाज धरा, थोडीशी लाज धरा.
जावायला.
हा पैशासाठी ना भीक मागा, भीक वाटी घेऊन.
अरे काय बोल राहिला? हा
हा
जाऊ दे, तुमच्या दारातच हो, जाऊ दे चला.
आता बोकडा
नाही तू विषय सोडा आता, अजिबात नाही.
मी मटण ओ अहो ऐका, त्यांच्या बाई मला का शिक्षा करता हो?
मी काय, तू इथंच थांबायचं.
अहो बाप झाला नालायक म्हणून पोरीला नका
नाही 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 मला फारकत घ्यायची दादा, नको मला या माणसाची पोरगी पण नको,
अहो काय बाई म्हणजे आता
हो
संबंध नको
जावाई,
शिरपतराव.
यांच्याशी.
हो जावाई, एक करा, आता तुम्ही का मटणा पाय का बायको सोडी द्या का?
हा नाही, मी बायको दुसरी पाहिल मी.
सासरा झाला ना एक आता
अहो तुम्हाला
नाही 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 नाही,
काय करता?
कळतं का असं काय करता हो?
बायको दुसरी पाहून घेईल मी.
त्या पावसावर मटणा पाय का आता बायको सोडी द्या का?
मला सांगायचं ना, तुमची लायकी नव्हती, ऐपत नव्हती तुमची आली, मी घेऊन आलो असतो बोकड्या.
तुम्हाला कमी पडलं का? कमी पडलं तुम्हाला?
हा, कमी काय पडलं?
कमी पडलं का काही?
आज येऊ ठेवलं माहिती का?
जाऊ दे ना, यायचंच नाही आता. आता दारातच यायचं नाही त्या माय बापाच्या.
हा बघा, ए पुरी, तुझ्या आहे ना बेसन पातळ इतकं बाहेर करते,
ए
पाहिलं का त्यांचं बेसनच चाललं.
बाकी बाकी चुरचुर खायला.
ह्या याच्या सासऱ्याच्या डोक्यात घालू का लाकूड रे?
हो,
हा,
अहो लोक पाहता ना
अन्याय अन्याय करते का?
अन्याय करता, अन्याय करता.
सासऱ्याला मारिते का सासऱ्याला?
हा, चल दादा
बेसा गाव खाऊ कालतो का आता?
हा, चला मग.
चला, थांबणार नाही मी, एक मिनिट थांबणार. तू इथं
चला मी येते.
चल चल
इथं
जा जा जा.
ओ दादा बा मला नेऊन नाही राहिले ना
मारायचं तू अजिबात नाही, इथं मारायचं
हो चला
ते.
इथं.
आपल्या घरी चला, चहा पाणी घेऊ चला.
हा नाही
चला आपल्या घरी चला.
पाहते पाहुणे तरी.
पाहुणे, माझी लई सटकली आता.
नाही चला मी शांत करतो तुम्हाला.
नाही नका.
पाहुणे आम्हीच घेऊन जातो चहा
अहो
हा
पाणी करून याला.
हा
कोणच्या जिड
हा, नाही
पाहुणे आम्हीच घेऊन जातो चहा पाणी करायला.
चला चहा पाणी करू.
नाही नाही नाही, तू ही
हो माझ्या घरी चला.
ओ काका सांगा ना तुम्ही तर मला बी हाकलू राहिले ते, मला नाही नेते ना.
काय नाही नाही, या घ्या आता काय अहो पावसाच्या बटासाठी कुठं भांडणार त्या?
नाही नका. अहो मी हिला नेणार नाही पावसानं. मी अहो मी 3 प्लेटा खाणार होतो, म्हणजे 3 थाळे भरून खाणार होतो.
अहो 3 पिढ 1 किलो मटण खाल्लं असं एकट्याने, किती खाल्लं असं मी करून
हा, आता
आपण घरी घेऊन ये
घालते ना बाई.
आशा काय म्हणते, कारण्याचं मटण आहे, तिची चव येते का घरच्या मटणाला?
बकरू.
बरं बाई मी तसंच करीन.
हा
ए दे रे 1000 रुपये भाऊ. 1000 रुपये.
नाही हो, त्या 1000 रुपयाला काय करत्या? माझ्याकडे पैशाची कमी आहे का? हे बंडल आणले मी खिशामध्ये.
यायला काय करावं आता?
हा
पावर फोन पाव 5 मिनिटं.
आता काय काय आला का तो फोन?
तुमचा फोनच पुढे ते मी त्या फोन पैसा
हा
ते कोंबड चालू मरेल, कोंबड्या असेल ना, ते कोंबड चालवले, कोंबड्या मारत आहे ना, तेवढ्या बस जाऊ घेऊन
या मामा, तुम्ही आमचा लय अपमान करेले. हा हा,
चला तो कोंबड्या मारायला आणले.
आलाय.
यांचे लायकी नाही, लायकी.
ओ
हा हा चला चला.
हे नालायक माणसं आहे, नालायक.
जाऊ द्या, धरा हा तुमचा
हा
हो पाहुणे जा.
फोन घ्या ना, परत माझी वाट पाहू नका जा.
नाही, तू येऊ नको, तू
हो हॉटेलला
ओ नाही ओ मला
नाही, तू येऊ नको.
जेवा जा.
हा कशाला मामा, हे तुमची पोरगी सांभाळून घ्या.
मी माफी मागते, मला घेऊन चला, मला नाही राहायचं.
हा हे बाय, ती माझ्या माग लागून राहिली जबरदस्ती.
नाही ओ ऐका ना तुम्ही, जाऊ द्या ते. माझा बाप येडा झाला मग तुम्ही येडा का?
नका लागू चला.
चला चला,
दादा नाही घ्यायचं हिला.
अरे बाई ए,
पहा ना मामा.
हा
ए बाई ए
घे बाबा.
नाही फारकत घ्यायची मला. चला
नाही नाही नाही, घे.
चला चला.
सांभाळ सांभाळ ते पोर. चला चला, या पाहुणे चिडे चहा पिऊ चला.
तो एक येडा झाला ना.
अहो
हो जा.
हा हा.
ए, या जेव तुम्ही वा हॉटेलला जेवा आता.
आम्ही आता तिकडे पाहुण्याला चहा पाणी.
हा
पटलं झालं ना तुमच्या मनासारखं? हा म्हणजे पोरीची फारकत झाली, पोरीचा संसार मोडला तरी चालेल, पण तुमचे हे येडचाळे बंद नाही होणार.
एवढी नालायक वागणी का बरं तो एवढी नालायक?
हा हा कशाला पाहिजे?
अरे बाबूराव, तुला खरं सांगू का, बोकडे ना 5,000चा घेतला होता,
काय बर.
तो गेला किती 21,000. मला पाहुणे आपरू का पैसे आपरू का?
म्हणजे तुम्हाला जावायचा लेकीचा संसार नाहीये तर पैसा महत्वाचा आहे.
अरे तुला पैसे आपण अरे तो बाई थांब ग. 21,000 वापला ना तो, मग 5-1 हजाराचा 6,000चा बोकड काय नाही घेतला बारीक एखादा?
अरे मग आणला ना तो मटण पाहुण्याला तर नाही का ना, पाहुण्याला तर
काय बोलत आहे? तो विश्वास राहील का आता त्या जावायचं सांग बरं, येईल का तो दारात कधी? हा हे?
जाईन 1 किलो मटण घेऊन तिकडेच.
मला नेऊन घाला चला आता, त्याची माफी मागा.
आता ते पोरीला ते पावलं पुरीला ठेवून गेलं इकडं पाहिले ना?
काय शरम वाटते का 20 आणि 22 हजारासाठी?
हे? हे?
हा पोरीचा संसार नको तुम्हाला.
मी काय करतो, त्या 6,000 दारू पाहिजे तू, म्हणजे मग तो बरोबर समजून सांग.
तुम्हाला अक्कल आहे का हो? हा काय मला काय समजतच नाही बाई.
अरे त्याला पाजून काय करतो त्या सासऱ्याला?
हा, माझा बाप आहे.
सासरा नवरा आहे का तिचा? हा मेट जवायचा
नाही नाही सात,
चला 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 आता चला त्यांच्या
वाला आहे का तो का काही? हे?
अरे बरोबर चालत होतो तुम्हाला विकला तू, तुला काय
मग
यायला तू हा चाल मग चाटा मारितो कवर आहे पाय.
चल चल.
हे?
पैसा महत्वाचा आहे, संसार नाही पोरीचा.